जय हरी माऊली. ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चला तर आज ऐकूया तुकारामाचे जिजाबाईचे विठ्ठल भजन. भजन खूप सुंदर आहे, तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. जिजाबाईने स्वयंपाक केला, पांडुरंग जेवाया आला. जिजाबाईने स्वयंपाक केला, पांडुरंग जेवाया आला. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. भाकर घेऊन डोहीवरी जिजाबाई निघाली डोंगरावरी. भाकर घेऊन डोहीवरी जिजाबाई निघाली डोंगरावरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. हातात घेऊन पाण्याची झारी जेवण करीतो श्रीहरी. हातात घेऊन पाण्याची झारी जेवण करीतो श्रीहरी, जेवण करीतो श्रीहरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. जिजाबाईला रुतला काटा, विठ्ठल तिथे उभा होता. जिजाबाईला रुतला काटा, विठ्ठल तिथे उभा होता. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. पाय घेऊनी गुडघ्यावरी काटा काढितो श्रीहरी.
माझा काटा काढितो श्रीहरी. पाय घेऊनी गुडघ्यावरी न काटा काढितो सखा श्रीहरी, काटा काढितो सखा श्रीहरी, काटा काढितो सखा श्रीहरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग.